नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. आम्ही बाळू रघुनाथ जायभावे, एक्स आर्मी, राहणार गोंदे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
हां, बरं बरं. तर आता आपण तुमच्या शेतामध्ये आलेलो आहे.
हां,
मागं तुम्ही तिकडं पूर्ण शेवगा पीक केलेलं आहे, बरोबर आहे.
शेवग्याचे.
आणि त्याचबरोबर गायला मिल्क चार्जर वापरताय तुम्ही, बरोबर आहे.
Yes sir.
तर सध्या काय तुम्हाला अनुभव आले मिल्क चार्जरचे?
मिल्क चार्जरचा असा अनुभव आला की याच्या अगोदर आम्ही चार साडेचार लिटरवर दूध होतं. आता गाय जणून दहा महिने झाले, तर चार साडेचार लिटरवर गाय पार उतारली होती.
बर, हो,
सहा महिन्याची ती गाभण आहे आता.
बर,
तर मग आम्ही काय केलं, पंधरा वीस दिवस झाले आम्ही गायला मिल्क चार्जर चालू केलं.
हो, बर.
जे दराडे सरांनी सांगितलं तुम्ही मिल्क चार्जर वापरा.
दराडे सर. बर,
तसं मी राम सरांच्या व्हिडिओमध्ये पाहिले, त्या धुळ्याचा कोणचा शेवग्याचा प्लॉट होता, त्या धुळ त्या दिवसापासून मी पागलच झालो.
हो, बरोबर आहे. बर,
ते म्हणजे रात्रीचे नुसते ते व्हिडिओ बघत राहत.
हा, मग मी मग ती म्हणती काय तुम्ही झोपत का नाही, पर अकरा वाजले बारा वाजले तुम्हाला का नुसतं ते भेंडी कधी वांगे कधी काय, मला पावशी पावशीच वाटत आहे, बाकी पाहत त्याच्यात काय अर्थ.
त्यांना खूप आवड लागली ते. त्यांना दुसरी काहीच आवड नाही आता.
गेलो गेलो मग आमची चर्चा झाली. त्यांनी सांगितलं तुम्ही वापरून पहा, लई जास्त करायची गरज नाही, थोडं काय ना करून पहा. पण म्हणलो मला शेवगा करायचा, पाण्याची कमतरता काय हरकत नाही, म्हणलं मी जसं सांगेल तसं करा. मग त्यांनी बेसल डोस दिला आणि मग मी जगताप सरांना बी फोन केला. जगताप सरांनी सांगितलं कृषी अमृतच्या तीन बॅगा आणि एक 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 पाकिट वापरा त्याच्यामध्ये, कारण त्यांना मी सांगितलं म्हणलं सोळा गुंठ्याचं आहे आपलं, तर त्या हिशोबानं बेसल डोस दिला आणि रोपं आणली लावून दिले.
बरोबर आहे. हां,
तर आता तुम्ही ते झाडं तर बघितलेच, मग ते झाडं आता दीड महिना झाला, दीड महिन्यात
बरोबर आहे, बरोबर आहे. ग्रोथ त्याची एकदम चांगली झालेली.
ग्रोथही चांगली आहे, काहीच नाही.
बरोबर. तर बघायचं जर झालं तर तुम्हाला आता तिकडा रिझल्ट आलाय.
हा
तर तुमचा अनुभव सांगत होते तुम्ही आता तिचं ते दुधाचं आहे, म्हणजे तुम्ही ते एक बोकड होतं तुमच्याकडे, तर ते बोकड दिलं ही गाय आणली.
हा हा बोकड्याचे ब लोणीला घेऊन गेलो तर ईदीच्या टायमाला,
हां हां हां,
वरून पैसे टाकले काही.
म्हणजे ईदीला बोकड्याचा बाजार असतो ना मोठी ईदीला, म्हणून तो बोकडा चांगला ताजा केला, गे नेला बोकड्या वीस बावीस बावीस हजाराला बोकडा ऐकला.
हो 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 हो, बर
अजून त्याच्यात पैसे टाकून चाळीस हजारात गाय घेतली.
बर
त्या गायवाल्याने मला फसवलं, डुप्लिकेट वासरू दिलं, आरा देऊन ते दूध साचून ती कासही सुजेल, त्या गायलाही ताप सगळा येईल.
बर
तिला आणल्यावर डॉक्टरनं म्हणा तुम्हाला फसवलं राव. मग त्याला दोन अडीच हजार रुपये डॉक्टरनं घालावले, तापूरवरून इंजेक्शन वगैरे करून तिला ठिकाणी आणलं. मग त्याच्यानंतर ते वासरू तर मेलं, ते खराब दूध पेलं असेल.
मग त्याच्यानंतर ती गाय डायरेक्ट तेरा लिटरवर गेली. हळू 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 करता करता डायरेक्ट त्या टायमाला सुद्धा तेरा लिटरवर नेली.
बर.
मग त्याच्यानंतर मग ती भरली, भरल्यानंतर मग तिला कारवड झाली.
हा.
ही आषाढी एकादशीच्या दिवशी काय झाली.
बर, अरे वा.
हा, मग ती कारवड देऊन कारवडीला पाजून ती एकोणीस लिटर डेअरीला जात होती.
तिचं नाव एकादशीच ठेवलं आम्ही.
मग तिचं नाव एकादशी ती गागत ती.
असं आहे का?
हा, मग ते आता सहा महिन्याची गाभण आहे आणि आता तिच्या त्या सडाला मष्टी होईल आता.
बर बर बर. बर.
मग मष्टी झाल्यानंतर तिचं मागच्या बाजूला आहे ना गोळा आला. गोळा आल्यावर त्याचं जे त्या सडाचं दूध साचायचं, मग ते सुईनं टोचून बाहेर काढलं.
हो.
काढल्यानंतर त्याचे इतके इतके त्याचा पू निघायचा बाहेर. मग दहा दिवस तो पू काढीत राहिलो आम्ही.
बर.
आणि मग त्याच्यानंतर त्याचा घाव मिळाला. पण नंतर परत त्या जागी परत दूध साचत असेल.
हं, हं.
मग जसं आम्ही मिल्क चार्जर चालू केलं तर लगेच तो फु बराबर परत फुगला, त्याला गोळा आला बाहेर, ऑटोमॅटिक फुटला, परत जखम बरी झाली. आजपर्यंत काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
आता चार लिटरवर गाय आली होती तर ती पार आठ लिटरवर गेली. दूधही चालू आहे, दूधही इतकं भारी आहे, शेणही इतकं भारी आहे.
हा. बरोबर आहे.
मग आता त्या शेण त्या मिल्क चार्जरच्या शेणामुळं आम्ही हे आठ दहा गुंठ्याचं वावर डायरेक्ट त्याच्यातच गाय बांधित बांधित गेलो.
बर, तयारच केलंय.
हा, मग ह्याच्यामध्ये आता वांगे आणि मिरची या हिशोबाने आम्ही त्या मिल्क चार्जरच्या शेणामध्ये तो प्रयोग करायचा आहे.
बर. बर.
आणि त्याच्यामध्ये हा बेसल डोसही टाकू, पण त्या शेणाचा रिझल्ट आणि ह्याचा रिझल्ट कसा येतो ते मला बघायचं.
हो.
ते मॅडम
बर, प्रयोगच चालू आहे.
हा हा ते सगळं हेच बघ,
मॅडमच सगळं बघतात गाईची शेती केलं.
बर मॅडम, काय अनुभव आहे तुमचा?
कशा?
त्या शेणाचा वास येतो का सांग.
नाही नाही, अजिबात वास येत नाही.
हा,
आणि बर, काय अनुभव आहे तुमचा एकंदरीत?
शेण खूप चांगलं,
आता गाईचं ते दूध वगैरे तुम्ही काढता,
गाईचं शेवग्यात
एकदम चांगलं आहे दूध.
खायला कसं लागतंय किंवा चव कशी, तूप?
खायला एकदम भारी आणि साई इतकी भारी येते त्याच्यावरची.
बर.
दूध एकदम भारी आहे.
बरं, रात्रीचं दूध सकाळीच नेतो ना आम्ही, तर ते रात्रीचं
हो.
पहिलं कोणी खातही नव्हतं, पण आता
काढून आणि सकाळचं नेतो, तर
हा हा हा.
खाते सगळे.
पोरग ते बगुल्यामध्ये असं झाकून ठेवतो ना, मग ते बाहेर थंडीमध्ये, तर ती साय डायरेक्ट इतकी जाड येते त्याचं वरचं.
सगळे. हा हा हा. अरे बा.
मग ते कवर त्याला ते मिसळायला लागत ती साय, आणि मग ते दूध हलून आणि मग किटली टाकायचं आणि मग घेऊन जायचं.
हा हा हा.
म्हणजे इतकी तगडी आणि पिवळी धमक अशी तशी काय तुपावानी जर्सी गायला एवढं म्हणजे म्हशीच्या पेक्षा जास्त.
अरे बा.
पण आता त्याची फॅट आणि बिटन आता
नाही, आपण वापर जर तसा केला तर मग
हा,
रेटच कमी, त्याच्यामुळे आम्ही त्या
चांगलंच राहतं ना.
बरोबर आहे.
हा.
फॅटकडे लक्ष देते नाही, जाते म्हणून जाते. कमीत कमी तिच्या चाऱ्या इतकं जरी पैसे आले आम्हाला त्याची अपेक्षा नाही, पण तिचा तिचा चारा सुटतो, व्यवस्थित चाललंय सगळं.
तुम्ही आता म्हणजे एक्स आर्मी तुम्ही?
एक आर्मी बावन्न वर्ष चालली आता माय.
बर.
कारगिलमध्ये त्यांचं योगदान आहे.
कारगिलच्या लढाईमध्ये नाईन पॅरा का नाईन पॅराचे कोणी ऐकल, नाईन पॅराचा माणूस आहे, पहिला पॅरा माणूस मी.
नाशिक जिल्ह्यातले पहिले पॅरा कमांडो.
म्हणजे तुम्ही एवढे कष्ट करून तिकडून आलात,
हा,
हो.
ती सेवा करून आता ही सेवा चालू आहे.
आता ही सेवा म्हणजे कसं, बिन विषमुक्त करायचं आणि चांगल्याची सेवा करायची. ते जे पैसे कमवतील ते बी पुण्याचेच भेटले पाहिजे.
हं, बरोबर, शंभर टक्के.
आता तुम्हाला सांगतो, हे पाठीमागचं सगळं माझं आहे.
बरं.
या दोन दोन तीन बिघ्यामध्ये मला डायरेक्ट कोथिंबीर करायची, ती बी याच्यावरच, सॉइल चार्जरवरच.
बरं. शंभर टक्के.
नाही, सगळं सगळं आता याच्यावरच, दुसरं नाही.
आता तुम्ही आम्ही तर बघत होतो सर, जेव्हापासून आम्ही हायवे पासून खाली उतरलोय आम्हाला हिरवगार फक्त तुमच्या इथंच दिसले.
हा नाही, कुठेच नाही, प्यायला पाणी नाही कुठं,
गावात कुठंच नाही.
हा,
कुठेच नाही, म्हणजे काहीच नाही.
पाणीच नाही लोकायला राहायला, आम्हालाही पाणी नाही.
आम्हाला पाणी नाही, पण त्याच्यातून कसा वाचितोय, ड्रम भरून घेतोय, एवढं एवढं पाणी जे करतोय आणि त्याच्यातून थोडं थोडं कप कप दोन दोन कप टाकतोय.
एवढे कष्ट,
इतके काय मग आता करायचंय फक्त.
पण त्या कष्टाचं फळ भेटायले ना.
तुम्हाला सांगू का, पाचव्या महिन्यामध्ये जर याची शेंग तोडायला नाही लावली मी, मी तुम्हाला परत बोलून घेईन.
हा हा हा. बर बर.
हा, पाचव्या महिन्यामध्ये शेंग खुडायलाच लावेल, फक्त पाऊस चांगला झाला पाहिजे, पाणी नाही तरी.
<laughs> हा, होईल ना, शंभर टक्के होईल. तर एकंदरीत गाईचा खूप चांगला अनुभव आहे तुमचा.
गाईचाही बी झाला, या शेणाचाही बी झाला, त्या आजाराचाही झाला.
मिल्क चार्जर.
अजून तुम्हाला एक सांगतो, जिथं मी बेसल डोस भरला होता का शेवग्याला, त्या बेसल डोस मध्ये तो उलट्या शिंगाचा एक किडा असतो का, भुंगा मोठा लाल भुंगा, तो भुंगा तिथं घुसला त्या शेणात, त्याला वाटलं शेण खायला घुसल, तो भुंगा दुसऱ्या दिवशी तिथेच मरून पडला.
हा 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 हा. बरोबर आहे. <laughs>
म्हणजे किती फरक आहे त्या कृषी अमृत मध्ये.
त्यासाठी काय वेगळं केलं नाही.
हा, त्याच्यासाठी काय <laughs> त्यांना ते सांगितलं, म्हणलं दराडे सरांना म्हणलो ते डायरेक्ट भुंगा मरत होता, तेव्हा बाकीची उनी काय राहील तिथं.
हम्म. म्हणजे आता एकंदरीत अं, तिकडं मिल्क चार्जरने गाईला चांगले रिझल्ट आणले आणि SCT वैदिकने शेवग्याला आणले.
हा, शेवग्याला.
म्हणजे एकंदरीत सर्वच पिकं आणि गाईचं आरोग्य तुमचं सुधारले,
आणि इथून पुढचे सगळे माल आपले त्याच्यावरच राहणार.
त्याच्यावर राहणार आहे.
कारण मी कोथिंबीरीचे व्हिडिओ पाहिले, भेंड्यांचे पाहिले, मक्काचे पाहिले, मक्काच्या
हम्म.
मिरची आहे बघितली,
सरीमध्ये सुद्धा मला तेच करायचं, सगळं सऱ्या पाडायच्या, लावून द्यायच्या, त्याच्यामध्ये बेसल डोस टाकी चालायचं बस.
बर बर. म्हणजे आता पूर्ण शंभर टक्के उतरले तुम्ही.
इतकं पूर्ण म्हणजे दुसऱ्या याच्या युरिया डीएपी अमकं तमकं हे काहीच नाही. आता तुम्हाला सांगतो, बॉक्स भरेल माझा केमिकलच्या औषधाचे
बर.
पण ते वापरायचंच नाही केलं.
भरेलच्या भरेल, कशालाच नाही वापरायचं, अख्खं फेकून द्यायचं.
वापरायचंच नाही. बर.
कारण त्याने काय होतंय, जे तुम्ही केमिकलचं टाकशाल का तेवढं तणही उतरत आहे, त्या तणाला ते एकदम पुरवठा करते ते केमिकलचं औषध.
बरोबर आहे.
हा, दुसरी गोष्ट, जीवाणू वगैरे ते मरून जाऊ राहिले, गांडूळ ते मरून जाऊ राहिले.
म्हणजे एकंदरीत आता तुम्ही सगळा अनुभव घेऊन इकडे उतरलेला आहे.
हा, त्याच्यातच मी शिकलो. रिटायर झाल्यानंतर मला तोच जाण जाणवलं ते शेतीचं. आता हळूहळू जर पाण्यानं साथ दिली तर सगळं माझं याच्यावरच राहील, शेती वैदिक.
बर. तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करते?
मार्गदर्शन दराडे सर आहे आपले, सिन्नरला त्यांची गाठ झाली, ऑफिसवरून नंबर दिला त्यांचा, मग त्यांची गाठ घेऊनच मी सगळं काही तयार केलं.
बर बर बर. तर सर तुम्ही या भागामध्ये काम बघता, तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां. आमच्या माहिती केंद्राचं नाव स स्मार्ट शेती कृषी सेवा केंद्र. माझा संपर्क क्रमांक आहे शहाण्णव तेवीस एकतीस सोळा सात.
चालेल, धन्यवाद सर.
Okay sir.